Audio Jungle. Audio Jungle.
Khamgaon तालुक्यातील निपाणा गावात संतप्त गावकऱ्यांनी ग्रामसेवकाला चक्क चिखलातून फिरवलं. हा व्हिडिओ सध्या जिल्हाभर व्हायरल होत आहे. मागील दोन दिवसांपूर्वी हा प्रकार घडल्याचं सांगण्यात येते. एकाच ग्रामसेवकाकडे पिंपळगाव राजा आणि निपाणा अशा दोन गावांचा ग्रामसेवक पदांचा पदभार आहे. गावांच्या मूलभूत सुविधेकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. निपाणा गावामध्ये अनेक ठिकाणी नाल्या रस्ते झाले नसल्यामुळे नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे आणि त्यामुळेच संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी ग्रामसेवकाला चक्क चिखल आणि सांडपाणी साचलेल्या रस्त्यावरूनच फिरायला भाग पाडले. हा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या चांगलाच व्हायरल होतोय.
पहिले सरपंच झाले धक्क्या लोकांचे, हा वेगळा विषय गांजायलाच नाही पाहिजे. सरपंच घरी खायला आणणार सरपंच हो. अरे ग्रामपंचायत.